वंचित बहुजन आघाडीकडून पल्लवी गंगावणे हिला न्याय मिळावा यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी गौतमजी पगारे सर हे माध्यमांशी बोलले.
आपली भीमकन्या पल्लवीला न्याय देण्यासाठी 1 तारखेला जो तिच्यावरती हल्ला झाला, एका तलाट्याच्या माध्यमातून तिला टॉर्चर केलं गेलं, तिला अश्लील मेसेज रात्रीचे पाठवण्यात गेले आणि अशा माध्यमातून काही 10-12 महिलांनी तिच्या घरी हल्ला केला. आणि या प्रकरणाला खऱ्या अर्थाने वाचा फोडण्यासाठी आपण वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने खऱ्या अर्थाने आपण ज्या पद्धतीनं नांदेड आणि कोथरूड आणि त्यानंतर संगमनेरमध्ये आपण जी घटना घडलेली आहे संगमनेरमध्ये, त्या घटनेला वाचा फोडण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. पोलीस साहेबांनी, देशमुख साहेबांनी आपल्याला एक महत्त्वाचं आश्वासन दिलेलं आहे. या पल्लवीच्या मॅटरमध्ये जेही आरोपी असतील त्या आरोपींना तात्काळ अटक केल्या जाईल, एकालाही सोडण्यात येणार नाही, अशा पद्धतीनं देशमुख साहेबांनी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि आपण थोड्या दिवसामध्ये खऱ्या अर्थाने पल्लवीला न्याय भेटणार आहे. पल्लवीला देखील आमची विनंती राहील की संपूर्ण वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि आंबेडकरी समाज तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळे तू घाबरून जायचं नाही. ज्यावेळी तुला काही प्रॉब्लेम येईल, काही वेदना होतील, काही त्रास होईल, त्यावेळेस आम्ही आंबेडकरी चळवळीतील, फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील भीमयोद्धे, आमच्या माता भगिनी सर्वच तुझ्या पाठीशी राहू. या ठिकाणी आपण घोषणा द्यायची आहे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, सुजात दादा तुम आगे बढ़ो, भीमराव यशवंत आंबेडकर तुम आगे बढ़ो, भीमराव यशवंतराव आंबेडकर तुम आगे बढ़ो. जय भीम.
लोकांमध्ये राग उत्पन्न झालेला आहे, कारण जी रक्षक आहे समाजाचे तेच जर भक्षक होऊ लागले तर समाजाकडे कोण बघणार, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोथरूडचंही प्रकरण अगदी म्हणजे मन हेलावून टाकणार आहे. पोलीसच हल्ला करतात, पोलीसच विनयभंग करतात, पोलीस हे करतात, मग पोलीस ठेवले कशासाठी? रक्षा करायला ठेवले का अन्याय करण्यासाठी ठेवलेत? हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आताही ह्या अगदी म्हणजे गरीब मुलगी आहे, पोट भरते, मुलगा तिचा लहान बाळ आहे तिला आणि तिचा मिस्टर आणि ते सुद्धा म्हणजे जे काही काम करत होते पोट भरीत ते सोडून ते लांब निघून गेलेले. म्हणजे संगमनेर एवढं भयानक आहे का तिथं एक स्त्री किंवा एक कुटुंब म्हणजे आश्रयाला आलेलं आहे, राहते, नोकरी करते, पोट भरते, त्याच्यासाठी सक्षम नाही आहे संगमनेर शहर, असे प्रश्न निर्माण झालेला आहे साहेब. आणि एक स्त्री म्हणून आणि त्यातही दलित महिला म्हणून ते जे पोलीस सहकार्य करतायत आणि जे काही तो अन्याय करणारा इसम आहे याला योग्य जो कलम लावून आणि ह्या मुलीला योग्य न्याय मिळावा हीच मी वंचित बहुजन आघाडीतर्फे नम्र विनंती करते. जय भीम, जय.
योग्य दिशेने चालू आहे आणि जेही ह्या प्रकरणामध्ये दोषी असतील त्यांची कोणाचीही, तो कुठलाही व्यक्ती असू दे, कुठल्याही गटाचा असू दे, कुठल्याही दबावाला बळी न पडता आम्ही निपक्षपाती या गुन्ह्याचा तपास करू आणि जेवढेही दोषी असतील सर्वांना आरोपी करू आणि त्यांना लवकरात लवकर अटक करू. धन्यवाद.
निवेदन सादर करताना गौतम पगारे सर, वैभव भाऊ मोकळ, संदीप भाऊ मोकळ, महेश भाऊ पाखरे, रवी पवार, संजय भालेराव, बच्चन भालेराव, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष वैशाली ताई आहिरे, शैलेजा ताई साबळे, अरुणा ताई पंडित, मनीषा ताई ब्राह्मणे, संगीता ताई जगधाने, संगीता ताई मिसाळ, सविता ताई भालेराव हे उपस्थित होते.